अजमल कसाबला सुद्धा डेंग्यूची लागण झाल्याची शक्यता, आर्थर रोड तुरुंगात उपचार सुरू. राज ठाकरेंच्या मातोश्रीवरील फेऱ्या वाढल्या, बाळासाहेबांच्या प्रकृतीच्या चौकशीसाठी राज ठाकरे पुन्हा मातोश्रीवर. दुसऱ्यासाठी खड्डा खणणारे स्वतःच खड्ड्यात पडतात, सोनियांची भाजपवर अप्रत्यक्ष टीका. बिहारला विशेष दर्जा द्या, अन्यथा दिल्लीत आंदोलन करू, जेडीयूचा इशारा. 26/11च्या हल्ल्यातील एकमेव जिवंत अतिरेकी अजमल अमीर कसाबला डेंग्यू झाल्याची शक्यता आहे. त्यादृष्टीनं आर्थर रोड तुरुंगामध्ये विविध तपासण्या आणि उपचार सुरू आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी आज गानसम्राज्ञी लता मंगेशकर मातोश्रीवर पोहोचल्या. या दरम्यान मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेही मातोश्रीवर दाखल झाले. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा अमितही होता. बाळासाहेबांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे राज यांच्या मातोश्रीवरील फेऱ्या वाढल्या आहेत. तत्पूर्वी राज यांनी उद्धव ठाकरेंवरील अँजिओप्लास्टीच्या वेळीसुद्धा हॉस्पिटलमध्ये हजेरी लावली. जे दुसऱ्यासाठी खड्डा खणतात ते स्वतःच त्या खड्ड्यात पडतात, अशी अप्रत्यक्ष टीका काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी भाजपवर केली आहे. आज दिल्लीतल्या रामलीला मैदानावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची महासभा झाली. यावेळेला सोनिया गांधी यांनी काँग्रेसच्या नेतृत्वातलं UPA सरकार देशातल्या गरिबांचं सरकार असल्याचं म्हटलं. दरम्यान विरोधकांचा विरोध हा अविचारी असल्याची टीका काँग्रेसचे सरचिटणीस राहुल गांधी यांनी केली आहे. यावेळेला पंतप्रधानांसह राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्यांनी FDIचं जोरदार समर्थन केलं. देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी कठोर निर्णय आवश्यक असल्याचं पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. त्याचप्रमाणे पेट्रोलियम पदार्थांवरची सबसिडी कमी केली नाही तर अर्थव्यवस्थेलाच धोका निर्माण होईल, असा इशाराही पंतप्रधानांनी दिला. बिहारला विशेष दर्जा द्यावा या मागणीसाठी आज जेडीयूनं पाटण्यामध्ये एका महासभेचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बिहारला विशेष दर्जा दिला नाही तर थेट दिल्लीमध्ये आंदोलन करू असा इशाराच दिलाय.